नमस्कार मित्रांनो तर आत्ता आम्ही आलोय गावामध्ये. माऊली आहे माऊलीची मम्मी आहे आणि मी. तर या ठिकाणी आपल्याला पाणीपुरी खायची आहे. सिद्धिविनायक पाणीपुरी. आज अ, फार गर्दी आहे मेन रोडला.
रामकृष्ण हरी. आम्ही तुमच्या स- साठी बनवतो पाणीपुरी. कशी गोड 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 बनवायची की तिखट बनवायची? गोड बनवायची
गोड. आम्हाला तिखट बनवा
हो माऊली.
या माऊली हो बसा बसा. तर या ठिकाणी आपल्याला माऊलीचे सबस्क्रायबर भेटले बघा. कुठले तुम्ही?
आम्ही सुकेण्याचे.
सुकेणे. ही बघते का व्हिडिओ? काय नाव आहे दीदी तुझं?
खूप शॉकिंग आहे ते
कार्तिकी
हा?
मोबाईलवरती तेच
कार्तिकी
कार्तिकी आणि याच दुर्वांश आणि
दुर्वांश. हो तेच ना. ते फक्त मोबाईल मध्ये तुमचेच व्हिडिओ बघता दुसरं काहीच नाही फक्त व्हिडिओ आज बाय चान्स भेट झाली त्याच्यामुळे खूप खुश झाले ते.
अच्छा. हा हा आणि हे सुकेण्याचे त्याच्यानंतर त्या ताई आहे त्या तुम्ही कुठले बोलले बसवंत बसवंत ना पिंपळगाव बसवंतच्या ताई आहे तर अं, ते पण या ठिकाणी भेटायला आले अचानकपणे म्हणजे भेट झाली बरं का माऊलीची ते बघा माऊली बसलाय केव्हाचा पाणीपुरी खात.
पिंपळगाव पिंपळगाव बसवंत हो बसवंत पिंपळगाव. हो भेटायला आलो. हो हो.
मुळात माऊली झोपलेला होता आणि ते आम्हाला आहे ना घरामध्ये पीठ नव्हतं राहिलं मग आम्ही गहू घेऊन आलो गिरणीत टाकलंय. तुम्ही कुठले?
शिंगव्याचे आम्ही धुळ्याचे हा धुळ्याचे
शिंगव्याचे. धुळे धुळे आणि तुम्ही आता सध्या कुठे राहिला?
आता शिंगव्याला आलो. मामाच्या हा आलो आलो.
माऊलीचे हा बघतो का व्हिडिओ? तर हे बघा हे धुळ्यावरून आहे. आणि या ताई तुम्ही कुठून?
नेवासा.
नेवाशावरून बघताय व्हिडिओ आपले. ते सायकड्यामध्ये आले. हा, दीदीचं काय नाव आहे?
स्वामिनी.
तर अं, माऊलीचं अजून पाणीपुरी खाऊन काय झालं नाही. तो बसलाय बघा त्या ठिकाणी पाणीपुरी खात. का
दुकानातून कपडे बघायचे सोडून आला माऊली आलाय बाहेर माऊली आलाय. ए बाय माऊली पाय. काय रे पाणीपुरी खायला आलाय का?
सगळ्या नायगाव मध्ये माऊलीचेच व्हिडिओ बघता.
हा अरे लय बघता अरे बाबा बाबा लय बघताय हिला ओळखलं नाही मग मग ही माझीच मैत्रीण आहे.
हा? मी ओळखला ना. ओळखला ना
या जास्त बघतो माऊलीच
कुठले तुम्ही? गाजरवाडीवरून. बघा या ठिकाणी किती सबस्क्रायबर भेटले आपल्याला किती सबस्क्रायबर भेटून पण गेले.
आम्ही पिंपळनेरीतून आलेलो आहे. माझा एक चार वर्षाचा मुलगा आहे आणि एका दोन वर्षाचा आहे. नेहमी माऊली माऊलीच बघतात आणि मॅगी खाणं ते वाघाचं वगैरे स्टार खूप आवडतं त्यांना.
अच्छा तुम्ही अं, गाव कोणतं?
आम्ही पिंपळनेरीतून आलेलो आहे.
अच्छा अच्छा हे सायकडा का?
हे माहेर आहे छान आहे तो आता तो ओळख पण देत नाही किती बोलतो टमाटा तो.
हा हा.
तुमचा व्हिडिओ बघत राहते ना ती ती दिंडोरीची आहे.
हा.
तुम्हाला बघितल्यानंतर म्हणे माऊलीचे पप्पा इथं असं.
हा अच्छा माऊलीचे व्हिडिओ
आता घरी घरी जाऊ म्हणा.
हा.
मम्मीला सांगा ते माऊलीचे पप्पा भेटले असं.
माऊली नाही भेटला का?
माऊली दिसला का?
माऊली भेटला का नाही कुठे माऊली?
कुठे आहे माऊली सांग. सांग ना.
लाजू नको सांग.
माऊलीसाठी ना हे पॅकेट घेतलं. माऊलीला पाणीपुरी खूप आवडते. माऊलीचे पुन्हा एकदा सबस्क्रायबर भेटले. कुठले तुम्ही?
शिंगवे.
मित्रांनो तिकडे खूप गर्दी होती. कशी बशी गाडी काढत मी इकडे आणलेली आहे. हे बघा या ठिकाणी गाडी लावली. आणि माऊली आणि माऊलीची मम्मी चप्पल घ्यायला गेले होते. कोणती चप्पल घेतली माऊली?
पावसाळी घेतली बुट्ट बी घेतली
बुट पण घेतले.
हा, तुमचं एवढं फायचा होता मग त्यानं फोन काय केला लगेच पाण्यामध्ये टाकून दिला लवकर नाही दिला मग त्याच्या हातामध्ये बघ
हा.
त्याला लई अडते बघा
असं
माऊलीचे व्हिडिओ पाहायचं.
हा लई इड भात लई इड
माऊलीच त्याला माऊलीचं एवढं फायचं त्याला लय.
अरे
तीनच तीनच वर्षाच आहे त्याला लई आड.
हा ना?
तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा बाय.